आज आपल्या जुन्नर तालुक्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत आनंदाची बातमी आत्ताच्या महाराष्ट्र सरकारने आपल्याला दिलेली आहे. अनेक वर्षापासून हिरडा प्रक्रिया उद्योग जो कारखाना आदिवासी समाजाचे जे जुन्नर आंबेगावमध्ये हिरडा उत्पादक असेल असं कुकडेश्वरच्या नावाने तो प्रकल्प चालू केला होता. पण तेव्हाच्या प्रोजेक्ट रिपोर्टच्या अनुषंगाने कारखाना पूर्ण करत असताना वेगळे तंत्रज्ञानाचे मशिनरी त्याला अजून ॲड होणं किंबहुना त्या प्रक्रिया उद्योग चालू होत असताना त्याला थोडासा लागणारा विलंब, प्रोजेक्ट कॉस्ट वाढली आणि त्यामुळे तो कारखाना जवळपास गेले दहा ते पंधरा वर्ष बंद अवस्थेत पडलेला होता. आणि आदिवासी विभागातल्या सर्व नागरिकांची ती मागणी होती आणि विशेषतः या हिरडा कारखाना ज्यांनी ज्यांच्या पुढाकाराने चालू झाला ते म्हणजे आदिवासी बांधवांतले सगळे नेते मंडळी, माननीय काळूदादा शेळकंदे असतील, आदरणीय तळपे साहेब असतील, मनोहरजी डोंगरे असतील, शिवाजीराव डोंगरे असतील,
बंगे बंगे रघुनंदन बंगे.
आदरणीय रघुनंदन भांगे, त्याचबरोबर नाथा शिंगाडे, मारुतीजी वायाळ, या सगळे आदिवासी विभागातले मंडळी, काही आंबेगाव तालुक्यातले काही नेते मंडळी होती, हे सातत्याने मागे लागले होते. त्याच्यातल्या सगळ्या किचकट प्रक्रिया पूर्ण करून हा प्रक्रिया जो उद्योग आहे हा आजच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये मंजूर झाला आणि तब्बल विशेष अनुदान म्हणून राज्य सरकारने चार कोटी रुपये आणि शबरी विकास महामंडळ आणि आदिवासी विकास महामंडळांनी साडेसात ते पावणे आठ कोटी रुपये असे तब्बल बारा कोटी रुपयाची मदत आपल्या या कारखान्याला पुनर्जीवित अवस्थेत आणण्यासाठी केलेली आहे. म्हणून यंदाच्या राज्य सरकारचं, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदिवासी विकास मंत्री आदरणीय गावित साहेब, पणन मंत्री आदरणीय अब्दुल सत्तार साहेब, सहकार मंत्री आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेब, या सगळ्या मंडळींचं मी मनपूर्वक आभार मानतो. कारण ही जी मी सगळी नावं घेतलीत या सगळ्यांच्या डिपार्टमेंटचं कोऑर्डिनेशन करून ते झालं. त्याचबरोबर या विभागाचे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचेही मी मनपूर्वक आभार मानतो की ते सातत्याने याचा पाठपुरावा करतच होते. आणि विशेष या सर्व प्रकल्पाला माननीय अजितदादा पवार साहेबांनी मनावर घेतलं आणि जलद गतीने महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर ज्या फाईल आहेत ते सकारात्मक दृष्टिकोनातून वैयक्तिकरित्या फॉलोअप केला आणि आजच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून त्याला ती मंजुरी प्राप्त झाली. आत्ता मला तो फोन आला आणि ही आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी आज इथं तुमच्यासमोर अधिकृतरित्या सांगत आहे. निश्चित प्रकारे हा प्रकल्प येत्या काही दिवसामध्ये पुन्हा एकदा उभा करून एक चांगल्या प्रकारे पुढे नेण्यासाठी आम्ही कार्यरत राहू. तालुक्याचा लोकप्रतिनिधी प्रतिनिधी या नात्याने मला सर्वांनाच विनंती करायची आहे, सगळ्या राजकीय पक्षाचे नेते मंडळी असतील किंवा आदिवासी समाजामधले जे काही राजकीय पक्षाचे नेते मंडळी असतील, हा अत्यंत मेहनतीने पुन्हा एकदा आपण हा प्रकल्प चालू करतो. ह्या सहकारी तत्वावर असणारा हा प्रकल्प आहे. सहकारी तत्वावर असणारा हा प्रकल्प हा कुठल्या एकट्याच्या मालकीचा नसून हा तब्बल तीन ते साडेतीन हजार सभासदांचा आहे आणि त्यातही गेल्या वर्षभरामध्ये काही सभासदांची यांनी वाढ केलेली आहे. म्हणून याच्यात कुठल्याही प्रकारचं राजकारण न येता आजपर्यंत ज्या मंडळींनी ही कुकडेश्वर हिरडा प्रकल्प आजपर्यंत हा चालू ठेवा यासाठी अतोनात मेहनत घेतली अशी काही मंडळी आणि त्याच्यामध्ये नवीन आता तरुण आदिवासी विभागातली शिकलेली मंडळी या संचालक बॉडीमध्ये आणून आपण तो प्रकल्प चालू करू. तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून गंभीरपणे या सर्व कारभाऱ्यांच्या मागे, या हिरडा उद्योग प्रकल्पाच्या मागे तो जोपर्यंत पुन्हा एकदा चालू होत नाही तोपर्यंत भक्कमपणे या सगळ्या मंडळींच्या पाठीमागे मी उभा आहे, एवढे या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारचं माझ्या जुन्नर आणि आंबेगावातल्या तमाम आदिवासी बांधवांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. आणि तुम्ही जे महान कार्य केलंय या जुन्नर आंबेगावच्या आदिवासी भागातल्या तमाम नागरिकांचा हा दुवा तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र मी तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो. मी काळूदादा शेळकंदे आणि त्यांच्या सर्व टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी जिद्द सोडली नाही, चिकाटी सोडली नाही, सातत्याने ते तिथं येत राहिले, सगळ्या नेते मंडळींकडे येत राहिले आणि त्याच्यामुळं आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला बळ मिळालं आणि ते काम आम्ही पुढे नेऊ शकलो, याचा आनंद हा माझ्या मनामध्ये आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. विशेषतः माननीय अजितदादा पवार साहेब यांचे मनपूर्वक आभार.